हळूहळू थंडीची सुरुवात झालेली आहे आणि थंडीमध्ये ना नेहमी काही ना काहीतरी गरमागरम खाण्याची किंवा पिण्याची इच्छा असते. म्हणूनच आज आपण इथे ना दोन प्रकारचे सूप पाहणार आहोत, कारण थंडीमध्ये ना सूप पिणे आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असते आणि सूप आहे ना शरीराला उबदार ठेवते, त्याचबरोबर आपली प्रतिकार शक्तीही वाढवते. त्यामुळे ना आज आपण इथं दोन प्रकारचे सूप पाहणार आहोत. तर पहिलं सूप आपण बनवणार आहोत रिच टोमॅटो सूप आणि दुसरं बनवणार आहोत क्रीम ऑफ टोमॅटो सूप. हे दोन्हीही सूप आहे ना अगदी कमी साहित्यामध्ये झटपट बनतात आणि चव जर म्हणाल ना तर दोन्हीही सूपची अप्रतिम लागते. त्यामुळे ना या थंडीमध्ये आपण असे हे गरमागरम टोमॅटोचे सूप कसे बनवायचे ते पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण इथे बनवणार आहोत टोमॅटोचे दोन प्रकारचे सूप. तर सुरुवातीला आपण इथे ना रिच टोमॅटो सूप बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये मी इथे 3 मध्यम आकाराचे टोमॅटो मोठे काप करून घेतलेले आहे. त्याचबरोबर 2 टेबलस्पून इथं बीट घेतलेलं आहे आणि आल्याचे ना अगदी छोटे छोटे असे हे 2-3 काप घेतलेले आहेत. थोडीशी साखर घेतलेली आहे, त्याचबरोबर बटर घेतलेलं आहे आणि 1 टीस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं घेतलेली आहे काळी मिरी. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता सुरुवातीला ना आपल्याला रिच टोमॅटो सूप बनवण्यासाठी ना हे टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी हे टोमॅटो आहे ना मी कुकरच्या भांड्यामध्ये ऍड करणार आहे. त्याचबरोबर बीट आणि आल्याचे काप. बरं, आता इथे तुम्हाला अजून थोडंसं चटपटीत टेस्ट हवी असेल तर तुम्ही एखादी लसूण पाकळीही ऍड करू शकता, त्यानेही हे टोमॅटो सूप अतिशय सुंदर बनतं. आता सगळ्यात शेवटी ना इथं मी थोडंसं पाणी म्हणजे साधारणतः 1 कप पाणी घातलेलं आहे आणि सगळं छान मिक्स करून घेणार आहे आणि हा टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी ना हे मी मिक्सरमध्ये ऍड करणार आहोत. आणि जे दुसरं टोमॅटो सूप आपण बनवणार आहोत ना तेही आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. साहित्यामध्ये इथे मी 3 टोमॅटो, क्रीम घेतलेली आहे, साखर, बटर आणि चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर काळी मिरी. आता आहे ना हे जे टोमॅटो सूप आहे हे क्रीम ऑफ टोमॅटो सूप आहे आणि यामध्ये ना हे टोमॅटो आपण अख्खेच असे कुकरला शिजवून घेतो. तर कुकरच्या भांड्यामध्ये पाणी नाही ऍड करायचं, पाणी न घालता हे टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता आहे ना दोन्हीही भांडी आहे ना मी इथं कुकरमध्ये ठेवून आहे ना कुकरच्या साधारणतः 2 शिट्ट्या करून घेणार आहेत मीडियम फ्लेमवरती. 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आहे ना आपण सूप बनवणार आहोत. तर इथे बघा, इथे हे टोमॅटो आणि बीट छान शिजलेलं आहे. जे आपण इथे बनवणार आहोत रिच टोमॅटो सूप. तर इथे तुम्ही बघू शकता हे टोमॅटो बीट पूर्णपणे थंड झालेलं आहे.
शिजवून घेतलं आहे, त्यानंतर मी थंड करून घेतलेलं आहे. आणि आता आहे ना आपण हे जे टोमॅटो आणि बीटचे काप आहेत ना हे मिक्सर जारमध्ये ॲड करणार आहोत आणि याची आहे ना एक आपल्याला फाईन प्युरी बनवून घ्यायची आहे. आता हे जे पाणी आहे ना तुम्ही बघू शकता, हे पाणी आपण आहे ना अगदी थोडं थोडं घालून आहे ना हे याची छान एक फाईन प्युरी करून घेणार आहोत. एकदम खूप सारं पाणी घालू नका, अगदी थोडं थोडं पाणी घालून, लागेल तसं पाणी घालून आहे ना हे मिक्सरला छान फिरवून घेऊया. तर इथे बघा मी अगदी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि आता हे मिक्सरला छान फिरवून घेणार आहे. छान त्याची एक फाईन प्युरी झाली पाहिजे. आता हे बघा इथे ही टोमॅटोची प्युरी रेडी झालेली आहे. आता मी काय करणार आहे की गाळून घेणार आहे, कारण टोमॅटोचा जो चोथा आहे ना तो दाताखाली येतो आणि मग तितकंसं ते छान लागत नाही, म्हणून आहे ना आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गाळून नसेल घ्यायचं तर नाही घेतलं तरी चालतं, पण इथे मी तुम्हाला सगळ्यात शेवटी दाखवते की हे बघा जसं जसं आपण हलवत गेलो तर हे बघा इथे ना हा चोथा राहिलेला आहे आणि तो ना दाताखाली खूप येतो, म्हणून मी नेहमी असं हे गाळून घेते. आणि हे बघा मस्त असं हे आपलं सूपचं मिश्रण रेडी आहे आणि रंग बघा तुम्ही काय सुरेख आलेला आहे, छान दाटसर आहे. आता आहे ना आपण हे उकळवून घेऊया, कारण त्याशिवाय सूप आपलं तयार होणार नाही. तर त्यासाठी ना इथं सूप पॅनमध्ये मी हे सूप ॲड केलेलं आहे आणि हे आपल्याला आता छान उकळवून घ्यायचं आहे. पण आता हे सूप मला थोडंसं वाढवायचं आहे, त्यामुळे मी यात पाणी घालणार आहे. तर तुम्हाला केवढं सूप दाटसर किंवा पातळ हवं आहे त्या हिशोबाने यात पाणी घाला. तर मी इथे ना साधारणतः अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर मी इथे यात चवीनुसार मीठ आणि साखर ॲड केलेली आहे. साहित्यामध्ये मी मीठ दाखवलं नव्हतं, पण किंचितसं मीठ आपल्याला यात घालायचं आहे, त्याशिवाय सूपाला चव छान येणार नाही. त्यामुळे अगदी किंचितसं मीठ आणि थोडीशी साखर घातलेली आहे आणि त्याचबरोबर 1 टीस्पून मी इथं बटर घातलेलं आहे. बटर घातल्यामुळे ना याला एक छान चव येते. आणि हे बघा बटर घातल्यानंतर एकदा सगळं छान मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आहे ना मी यात ॲड करणार आहे जे कॉर्नफ्लॉवर आपण घेतलेलं होतं ना त्याची मी स्लरी करून घेतलेली आहे. म्हणजे कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी घालून त्याची एक पातळ अशी पेस्ट करून घ्यायची आणि ती या सूपमध्ये ॲड करायची. आणि हे बघा छान मिक्स करून घ्यायची, कारण आहे ना कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे याला छान दाटसरपणा येणार आहे, म्हणून आधी थोडंसं पाणी जास्त घाला, कारण जसं जसं हे उकळेल ना तसं तसं ते छान दाट होणार आहे. सगळ्यात शेवटी मी इथं काळी मिरी ॲड केलेली आहे आणि काळी मिरी ॲड केल्यानंतर आहे ना आपल्याला हे सूप चांगलं उकळून घ्यायचं आहे. बरं, आता हे टोमॅटो सूप आपलं इथं रेडी होत आहे, तोपर्यंत आपण आहे ना क्रीम ऑफ टोमॅटो सूप कसं बनवायचं त्यासाठी काय तयारी लागते ते आधी बनवून घ्या. तोपर्यंत हे सूप आपण असंच इकडे साईडला उकळत ठेवूया, एक उकळी येऊ द्या याला अगदी मंद गॅसवरती. आता आहे ना हे क्रीम ऑफ टोमॅटो सूप बनवण्यासाठी आपण हे 3 टोमॅटो जे शिजवून घेतलेले होते ना त्याचे आहे ना ह्या तिन्ही टोमॅटोचं मी साल काढून घेणार आहे आणि हे टोमॅटो आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे.
तर टोमॅटो बारीक कापल्यानंतर याच्या आतल्या ज्या बिया आहेत ना, त्या बिया आपल्याला संपूर्णपणे रिमूव्ह करून घ्यायच्या आहेत. बिया घेऊ नका, नाहीतर मग सूपला आहे ना आंबट चव येते. तर हे बघा, इथे ना मी टोमॅटो कापताना तुम्ही बघू शकता की हे पाणी बाहेर निघतं. तर हे पाणी आणि ह्या ज्या बिया आहेत ना, ह्या पूर्णपणे रिमूव्ह करून घ्या. आणि इथे ना हळूहळू मी इथं सगळे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत आणि आता हे टोमॅटो मी मिक्सर जारमध्ये ॲड करणार आहे. आणि त्याचबरोबर आहे ना इथं मी घालणार आहे 2 टेबलस्पून क्रीम बस आणि थोडीशी साखर. एवढ्या साहित्यामध्ये ना पण खूप चविष्ट असं हे टोमॅटो सूप बनतं आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मला स्पेशली हे क्रीम ऑफ टोमॅटो सूप खूप आवडतं, कारण ते चवीला अतिशय सुंदर लागतं. रेस्टॉरंटमध्ये जसं मिळतं ना आपल्याला टोमॅटो सूप, अगदी तीच चव या टोमॅटो सूपची बनते. त्यामुळे हे नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता इथे ना साखर घातल्यानंतर आहे ना हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आहे ना गाळून घ्यायचं आहे. जसं आपण आधीच्या सूपला केलं ना अगदी तसंच. हे बघा, इथे हे मी अगदी ह्याची फाईन प्युरे करून गाळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता काय सुरेख रंग आलेला आहे. आता तिकडे ते सूप गाळून घेतलेलं आहे. साईड बाय साईड इकडे हे सूप बघूया आपण. हे बघा, मस्त सूप रेडी झालेलं आहे. या स्टेजला इथं तुम्ही मीठ आणि साखरेचं प्रमाण चेक करा आणि जर गरज वाटली तर तुम्ही पुन्हा घालू शकता. आता इथं हे जे आहे ना रिच टोमॅटो सूप हे अगदी रेडी झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी ऑफ केलेली आहे आणि हे सूप आपण सर्व करून घेऊया. आणि त्यानंतर जे आपण क्रीम ऑफ टोमॅटो सूप करून घेतलं होतं ना, येस, आता ते आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. त्यालाही एक उकळी येऊन द्यायची आहे. याच्यात आपण कॉर्नफ्लॉवर घालणार नाही, तरीही हे दाटसर होणार आहे, कारण आपण यात क्रीम घातलेली आहे. थोडंसं पाणी सुद्धा मी घातलं होतं आणि हे बघा मस्त असं हे सूप रेडी झालेलं आहे. यात चवीनुसार थोडंसं मी मीठही घातलेलं आहे, अगदी चिमूटभर याला मीठ लागतं. आणि या स्टेजला तुम्ही चव बघा, जर गरज वाटली तर थोडीशी साखर आणि मीठ आवर्जून घाला. मला थोडंसं आंबट वाटत होतं म्हणून मी थोडीशी साखर घातली. आणि सगळ्यात शेवटी काळी मिरी घालणार आहे. काळी मिरीची पावडर ही फ्रेशच घाला तरच सूप छान होतं. आणि याला एक चांगली उकळी येऊन देऊया. आता इथे बघा, इथे छान उकळी आलेली आहे. आपलं हे क्रीम ऑफ टोमॅटो सूप अगदी रेडी झालेलं आहे आणि आपण दोन्हीही सूप आहे ना सर्व करून घेणार आहोत. पण त्याआधी सगळ्यात शेवटी मी अगदी थोडंसं बटर घातलेलं आहे. टोटली ऑप्शनल आहे, बटर नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, पण बटर घातल्यामुळे छान एक रिचनेसपणा येतो म्हणून मी यात बटर घातलेलं आहे. आता आहे ना दोन्हीही सूप आपण सर्व करून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता की आपलं रिच टोमॅटो सूप आणि क्रीम ऑफ टोमॅटो सूप दोन्हीही रेडी झालेले आहे. चव जर म्हणा ना दोन्हीही सूपची अतिशय सुंदर लागते. त्यामुळे ना या थंडीमध्ये हे दोन्हीही सूप तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडतील. आणि माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर आहे ना अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.